तर मित्रांनो, आपण पाहिलंय की महाराष्ट्राचं जे राजकारण आहे अगदी ढवळून निघाले. जातीपातीचं राजकारण या महाराष्ट्रामध्ये सुरू झालं आणि आपल्या राजकीय पोळीवरती तूप ओढण्यासाठी, आपली राजकीय पोळी भाजून घेण्यासाठी या महाराष्ट्रातल्या नव्हे तर देशातल्या दिग्गज राजकीय नेत्यांनी या संपूर्ण देशामध्ये जातीवाद पेटवला आणि जातीच्या नावावरती आता मतांचं भीक मागितलं जातं. ही खरं तर लोकशाहीची हत्या आहे. कुठलाही राजकीय नेता असू द्या, राजकारण एका विचारांची लढाई असते. राजकारण ही महाराष्ट्राच्या आणि देशाच्या विकासाची लढाई आहे. एक जनसामान्यांचे प्रलंबित प्रश्न मार्गी लावले जावेत. आपला जो असणारा उच्च शिक्षित तरुण वर्ग आहे या महाराष्ट्रामध्ये कितीतरी लाखात मुलं आज बेरोजगार आहे आणि या बेरोजगारीचं जे प्रमाण आहे ते दिवसेंदिवस वाढत चालले. असो, तर मित्रांनो, आपण जर पाहिलं की सध्या शरद पवार गट यांची असणारी राष्ट्रवादी, शरद पवार गट, या शरद पवार गटाचा असणारे जे काही राजकीय नेते आहेत त्यांच्यामध्ये सध्या चलबिचल सुरू असताना आपल्याला पाहायला मिळते. शरद पवार गटातल्या काही दिग्गज राजकीय नेत्यांची नावं सध्या चर्चेत आहेत, ती कोणत्या कारणामुळं? आपण पाहिलंय की विधानसभेची निवडणूक झाली. विधानसभेच्या निवडणुकीमध्ये पारनेर विधानसभा मतदारसंघामध्ये काशीनाथ दाते सर हे विजयी झाले आणि नगर दक्षिणचे खासदार निलेश लंके यांच्या पत्नी राणी लंके यांचा थोडाफार मताधिक्याने पराभव झाला. खचून न जाता निलेश लंके यांनी पुन्हा एकदा तेवढ्याच ताकदीनं पारनेर तालुक्यातील असणारं सुपा शहर आणि या सुपा शहरामध्ये एक भव्य मोठा कार्यकर्त्यांचा संवाद मेळावा आयोजित केला आणि या मेळाव्यामध्ये निलेश लंके कार्यकर्त्यांना संबोधित करीत असताना एक गोष्ट बोलून गेले की एका महिन्याच्या आतमध्ये मी तुम्हाला गुड न्यूज देणार आहे. परंतु निलेश लंकेंनी बोललेलं एक वाक्य, निलेश लंकेंनी बोललेला एक शब्द हे महाराष्ट्राच्या राजकारणात एक त्याचा जो वेगळा ठसा उमटला. निलेश लंके यांनी जो बोललेला एक शब्द होता की गुड न्यूज, हा जो काही शब्द आहे या शब्दाने महाराष्ट्राचं संपूर्ण राजकारण ढवळून निघालं, अहिल्यानगरचं संपूर्ण राजकारण ढवळून निघालं आणि प्रसार माध्यमांमध्ये आपण पाहतोय की निलेश लंके अजित पवार गटात जाणार अशी चर्चांना सध्या उधाण आलंय. खासदार निलेश लंके अजित पवार गटात जाणार का आणि जाणार तर का जाणार, असे अनेक सारे प्रश्न त्यांच्या कार्यकर्त्यांनाही पडलेत आणि विरोधकांनाही पडलेत. कारण निलेश लंके जर अजित पवार गटात आले तरी अहिल्यानगरमध्ये जे काही राजकारणाची समीकरण आहेत ते पुन्हा बदलणार. म्हणजे डोळ्यासमोर, अगदी डोळ्यासमोर ज्या काही स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका म्हणजे पंचायत समिती, जिल्हा परिषद आणि ग्रामपंचायतच्या सुद्धा निवडणुका अगदी डोळ्यावरती येऊन ठेपलेल्या आहेत. मग येणाऱ्या काळामध्ये जर निलेश लंके हे जर अजित पवारांसोबत जर आले तर आपण पाहिलं असेल की अहिल्यानगरमध्ये विखे कुटुंबाची डोकेदुखी वाढणार आहे. विखे कुटुंब आणि पवार कुटुंब हा संघर्ष गेली तीन पिढ्यांचा हा संघर्ष आपल्याला पाहायला मिळतोय.
आज जरी अजित पवार आणि शरद पवार या दोघांचे पक्ष वेगळे असले, परंतु अजितदादा हे शेवटी शरद पवारांचे पुतणे आहेत आणि शेवटी पवार आणि विखे हा जो काही राजकीय संघर्षवाद आहे तो कालही सुरू होता, आजही सुरू आहे आणि उद्याही सुरू राहणार. मग सुजय विखे यांना शह देण्यासाठी तर अजितदादा निलेश लंकेंना आपल्याकडे घेत नाहीत ना, की स्वतः निलेश लंके अजित पवारांकडे जात नाहीत ना. शेवटी आपण जर पाहिलं असेल की दोन हजार बाराला निलेश लंके यांनी सुपागणामधून पंचायत समितीची निवडणूक लढवली आणि प्रचंड बहुमताने ते तिथून विजयी झाले. दोन हजार सतराला निलेश लंकेंच्या पत्नी राणीताई लंके यांनी सुपा जिल्हा परिषद गटामधून जिल्हा परिषदेची निवडणूक लढवली आणि त्या सुद्धा प्रचंड मताधिक्याने तिथून निवडून आल्या. आपण पाहिलं असेल की दोन हजार एकोणीसच्या विधानसभेला निलेश लंके यांनी जाहीर शरद पवार गटामध्ये पक्षप्रवेश केला, परंतु पक्षप्रवेश करत असताना की प्रसारमाध्यमांमध्ये असं दाखवलं की अजितदादा पवार यांनीच निलेश लंकेंना तिकीट दिलं. मग तिकीट नेमके अजितदादांनी दिलं की पवार साहेबांनी दिलं हे महत्वाचं नसून ते दोघंही त्यावेळेस एकच होते आणि निलेश लंके त्या राष्ट्रवादी पक्षामध्ये गेले. परंतु निलेश लंके निवडून आले. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या घड्याळ चिन्हावरती निलेश लंके यांनी दोन हजार एकोणीसची विधानसभा निवडणूक लढवली आणि ते एकसष्ट हजाराचं मताधिक्य घेऊन म्हणजे प्रचंड बहुमताने ते विधानसभेवरती निवडून गेले. त्यानंतरची आपण परिस्थिती पाहिली असेल की अजित पवार गट शरद पवारांना सोडून बाहेर पडला आणि एक खूप सारे आमदार घेऊन अजित पवार ज्यावेळेस बाहेर पडले आणि त्यांनी राष्ट्रवादी हा पक्ष माझा आहे पक्षावरती दावा केला आणि त्यावेळेस अजित पवार यांच्यासोबत निलेश लंके यांनी सुद्धा अजितदादांची साथ दिली. त्याच्यानंतर आपण पाहिलं की दोन हजार चोवीस मध्ये ज्या काही लोकसभेच्या निवडणुका त्यांची रणधुमाळी सुरू झाली, या रणधुमाळीमध्ये निलेश लंके नगर दक्षिण मधून सुजय विखेंच्या विरोधात लढण्यासाठी इच्छुक होते आणि ज्यावेळेस दोन हजार एकोणीसला निलेश लंके विधानसभेवरती निवडून गेले त्याच्यानंतर काही दिवसातच निलेश लंकेंनी नगर दक्षिणमध्ये आपल्या असणाऱ्या निलेश लंके प्रतिष्ठानच्या माध्यमातून संपूर्ण नगर दक्षिणमध्ये निलेश लंकेंची जी काय असणारी राजकारणाची वेगळी रणनीती आहे आणि त्यांनी नगर दक्षिणच्या लोकसभेसाठी आपली मोर्चे बांधणी सुरू केली आणि नगर दक्षिण मतदारसंघावरती आपली पकड त्यांनी निलेश लंके प्रतिष्ठानच्या माध्यमातून कायम केली. त्या गोष्टी झाल्या. अजित पवार गटातून लोकसभेला निलेश लंके शरद पवार गटात गेले आणि तिथून तुतारी चिन्हावरती निलेश लंके यांनी नगर दक्षिणची लोकसभा निवडणूक लढवली आणि तिथे सत्तावीस हजाराच्या मताधिक्याने निलेश लंकेंनी त्या निवडणुकीमध्ये विजय मिळवला. खरं तर तो विखे कुटुंबासाठी सगळ्यात मोठा धक्का होता. त्या गोष्टी होत असताना पुन्हा दोन हजार चोवीस ला जे काही महाराष्ट्रामध्ये विधानसभेच्या निवडणुका पार पडल्या आणि या पार पडलेल्या निवडणुकीमध्ये अहिल्यानगरमध्ये विखे कुटुंबाने आपलं एक हाती वर्चस्व या नगर जिल्ह्यावरती कायम केलं. परंतु आता पुन्हा एकदा हे वर्चस्व एक हाती कायम करणं म्हणजे महाविकास आघाडीची निश्चितपणे डोकेदुखी झाली. कारण आपण पाहिलं असेल की दिग्गज राजकीय नेते या अहिल्यानगर अहिल्यानगरमधून पराभूत झाले. त्यातलं मुख्यमंत्री पदाच्या रेसमध्ये असणारे काँग्रेसचे ज्येष्ठ नेते बाळासाहेब थोरात यांचा पराभव झाला. राहुरी मतदारसंघातून प्राजक्तदादा तनपुरे यांचा पराभव झाला. पुन्हा नगर दक्षिणचे खासदार निलेश लंके यांच्या पत्नी राणी लंके यांचा पराभव झाला. नेवासे तालुक्यातून आपण पाहिलं असेल की दिग्गज राजकीय नेते शंकरराव गडाख यांचा पराभव झाला. या ठिकाणी आपण पाहिलं असेल की शेवगाव पाथर्डी मतदारसंघामध्ये प्रताप काका ढाकणे यांचा पराभव झाला. म्हणजे हे दिग्गज राजकीय नेते या अहिल्यानगरच्या राजकारणातून भुईसपाट झाले. आता घोटाळा ईव्हीएमचा होता की घोटाळा लाडक्या बहिणीचा होता की घोटाळा हिंदुत्वाचा होता या गोष्टीवरती आपण बोलणार नाहीत. परंतु जर निलेश ज्ञानदेव लंके हे जर अजित पवार गटात येत आहेत तरी अहिल्यानगरचं राजकारणाची समीकरणे पुन्हा बदलणार आणि पुन्हा एकदा निलेश लंके हे नगर दक्षिण मधून निवडून जाणार, यात तीळ मात्र शंका नाही. जी काही सध्या माध्यमांमध्ये चर्चा सुरू आहे, जी काही सध्या मतदारांमध्ये चर्चा सुरू आहे, मी त्याला पकडून मी तुम्हाला सांगतोय. निलेश लंके तर माध्यमांसमोर बोलताना बोलले की ही चर्चा फक्त मीडियावरतीच आहे, मलाच माहित नाही की माझी चर्चा सुरू आहे. आणि पुन्हा शेवटचा एक डायलॉग त्यांनी मारला की राजकारण आहे, राजकारणात काही होत असतं, म्हणजे काहीतरी तर खलबत शिस्तेत. निलेश लंके निश्चितपणे एकटे येत नाहीयेत, आले तर त्यांचा जो काय असणारा ताप आहे, त्यांची असणारी जी काय बाकीची टीम आहे, म्हणजे त्यांना काही का होईना खासदार घेऊन अजित पवार गटात यावं लागेल. निलेश लंके नेमके अजित पवार गटात काय येत आहेत त्याचं कारण मी तुम्हाला सांगतो की ज्या वेळेस केंद्रामध्ये सत्ता असती, ज्यावेळेस राज्यामध्ये सत्ता असती, कोणाची तर विरोधकांची, ज्यावेळेस आपण विरोधी बाकावरती असतो, केंद्रामध्ये आपले विरोधक असतात, राज्यामध्ये आपले विरोधक असतात आणि मग ते विरोधक आपली नाकाबंदी करत असतात. आपल्याला जी काही विकास कामं करायची असतात, जी काही प्रलंबित प्रश्न मार्गी लावायचे असतात, ते प्रलंबित प्रश्न आपले प्रलंबितच राहून जातात आणि ते विकास कामं आपल्याकडून पूर्णत्वास जात नाहीत. त्याचं कारण आपली राज्यामध्ये आणि केंद्रामध्ये सत्ता नसते. म्हणून जर पुन्हा एकदा आपल्याला आपली सत्ता कायम ठेवायची असेल तर, आणि आपले जे काही नाराज होत चाललेले कार्यकर्ते आहेत, कारण कार्यकर्त्यांना कामं भेटत नाहीत, का तर तेवढा निधी उपलब्ध होत नाही, आपली सत्ता नाही म्हणून निधी उपलब्ध होत नाही. आणि या सर्व गोष्टी डोळ्यासमोर ठेवून निलेश लंकेंनी कदाचित हा निर्णय घेतलेला असावा. आता ते अजित पवार गटात येणार की नाही येणार हे मी निश्चितपणे सांगू शकत नाही, परंतु ही जी चर्चा सुरू आहे तर ही चर्चा आपोआप होत नसते.
याच्या पाठीमागे काही ना काही शिजत असतं हे निश्चितपणे खरं आहे. परंतु जर निलेश ज्ञानदेव लंके हे जर अजित पवार गटात आले तर पारनेरच्या दिग्गज राजकीय नेत्यांची निश्चितपणे डोकेदुखी होणार. या पारनेरच्या राजकारणामध्ये पुन्हा एकदा निलेश लंके हे गेम चेंजर ठरणार अशी चर्चा सध्या मतदारांमध्ये आहे. महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार हे नेहमी टायमिंग साधत असतात आणि जर विखे कुटुंबाला तोडीस तोड टक्कर देणारा जर कुठला चेहरा असेल तर तो निलेश लंके हेच आहेत. त्याच्यामुळं कदाचित येणाऱ्या काळामध्ये विखे आणि लंके हे दोघं एक होऊन निलेश लंके दक्षिणेमधून उभे राहतील. आपण जर पाहिलं की येणाऱ्या काळामध्ये दोनही खासदार महायुतीचे लागतील अशी परिस्थिती. जर निलेश लंके हे जर अजित पवार गटात आले तर येणाऱ्या काळामध्ये नगर दक्षिण आणि नगर उत्तरमध्ये महायुतीची एक हाती सत्ता असेल, यातील मात्र शंका नाही. त्याचं कारण असं आहे, सुजय विखे हे निलेश लंकेंना विरोध करणार नाहीत, निलेश लंके सुजय विखेंना विरोध करणार नाहीत, कारण महायुतीचे असणारे दोन उमेदवार आणि शेवटी महायुतीला जर आपली ताकद या अहिल्यानगरमध्ये जर दाखवायची असेल तर लोकसभेला बाजी मारल्यानंतर पुन्हा होणाऱ्या विधानसभा निवडणुकीला त्यांच्या हाती सत्ता येऊ शकते. त्यामुळे येणाऱ्या काळामध्ये जर निलेश लंके अजित पवार गटामध्ये आले तर सुजय विखे आणि निलेश लंके यांचं मनोमिलन होणार का, ती एक महत्वाची गोष्ट आपल्याला पाहायला मिळणार आहे की निलेश लंके सुजय विखेंना भुईसपाट करणार की सुजय विखे निलेश लंकेंना भुईसपाट करणार. सध्या अशी चर्चा सुरू आहे की शरद पवार आणि अजित पवार हे दोघं एकच आहेत. आता खरंच हे दोघं एक आहेत हे आपल्याला माहित नाही. आपण पाहिलंय की काही दिवसापूर्वी श्रीगोंदा मतदारसंघाचे असणारे माजी आमदार राहुल जगताप हे सुद्धा अजितदादा यांची भेट घेऊन आले. प्राजक्त तनपुरे, निलेश लंके असे असणारे राष्ट्रवादी शरद पवार गटाचे काही महत्वाचे नेते आहेत, ते सध्या अजित पवार गटात जाण्याच्या मार्गावरती आहेत. परंतु हा राजकीय भूकंप कधी होणार याची उत्सुकता महाराष्ट्राला लागलेली आहे. खरंच राजकीय भूकंप होणार का, काही एक स्टंटबाजी होती, ते येणाऱ्या काळात आपल्याला निश्चितपणे कळेल. निलेश लंके जर अजित पवार गटात आले तर निलेश लंकेंना भरघोस निधी नगर दक्षिणमध्ये आणि या पारनेर तालुक्यामध्ये आणता येईल आणि जर चांगला निधी आणला, जर चांगले विकास कामं केले तर निश्चितपणे येणाऱ्या काळामध्ये निलेश लंके यांचं या अहिल्यानगरमध्ये असणारा नगर दक्षिण मतदारसंघ जो आहे, या नगर दक्षिण मतदारसंघामध्ये आपलं जे काय असणारं प्रस्थ आहे, आपलं जे काय असणारं वर्चस्व आहे ते कायम ठेवता येऊ शकतं. आणि त्या गोष्टी होत असताना आता पारनेर तालुक्यामध्ये अजित पवार गटाचाच आमदार आहे काशीनाथ दाते सर, पुन्हा नगरमध्ये संग्राम भैया जगताप ते सुद्धा अजित पवार गटाचेच आमदार आहेत. म्हणजे अजितदादांना अहिल्यानगरमध्ये स्वतःची एक ताकद उभी करायची म्हणून कदाचित ते निलेश लंकेंना घेत असावेत, अशा या शक्यता वर्तवल्या जात आहेत. या महाराष्ट्राच्या राजकारणात नेमकी चाललंय काय काहीच कळायला तयार नाही.
कोण कधी कसा कुठल्या पक्षातून कुठल्या पक्षात जाईल हे आपण सांगू शकत नाही. मध्ये फक्त कार्यकर्त्यांचं मरण होतं, यामध्ये फक्त मतदारांचं मरण होतं आणि या सर्व गोष्टीतून विकास हा रखडला जातो. येणाऱ्या काळामध्ये आपण पाहू, जर निलेश लंके खरंच अजित पवार गटात आले तर विखे आणि लंके हा जो काय असणारा राजकीय संघर्षवाद हा कुठेतरी थांबला जाणार की हा संघर्षवाद येणाऱ्या काळातही सुरूच राहणार. निलेश लंके जर अजित पवार गटात आले आणि अजितदादा पवार नेमकी निलेश लंकेंना किती निधी देत आहेत त्याच्यावरून सगळ्या गोष्टी ठरतील की येणाऱ्या काळातलं अहिल्यानगरचं राजकारण हे कुठं फिरतंय, कुठल्या पक्षाभोवती फिरतंय. तर चला या ठिकाणी थांबू. जय महाराष्ट्र.